हिचा प्रथम वाढदिवस लासलगाव येथील व वृद्ध सामाजिक उपक्रमातून साजरा रुदा, रुदा रवींद्र गारे हिचा प्रथम वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आलाय आपल्या मुलीचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय रुदाचे आई वडील रवींद्र साहेबराव गारे व सुरेखा रवींद्र गारे यांनी घेतला लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ वृद्ध आश्रमात अनाथ मुलांना व आश्रमातील वृद्धांना पंचपक्वानाने जेवण देऊन वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय स्वतःच्या हाताने मुलांना जेवण वाढून या क्षणाचे समाधानकारक रूपांतर केले कार्यक्रमाच्या प्रारंभी आश्रमाचे सचिव दिलीप सर यांनी संस्थेची माहिती देत वृदाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तसेच आश्रमातील अनाथांची आई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगीता माई यांनी शाल श्रीफळ देऊन हृदाचे औक्षण करून आशीर्वाद दिले प्रसंगी उपस्थित पाहुण्यांमध्ये केशव बाबाजी गारे संजय साहेबराव गारे ज्ञानेश्वर साहेबराव गारे सुभाष गारे विजय बकुरे संतोष गारे रवी गारे दिगंबर गारे राकेश गारे रोहिणी संतोष जाधव मामी यांचा समस्त गारे परिवाराने उपस्थित राहून आनंद द्विगुणित केला आहे शेवटी आश्रमाचे सचिव दिलीप बाबूराव सर यांनी उपस्थितांचे आभार मानले या ठिकाणी वृंदाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्वच परिवार इथे उपस्थित झाले आहेत सर्वांचं एकदा आश्रमातल्या विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजून एकदा स्वागत करायचं आज या छोट्याशा वयामध्ये तिचा प्रथम वाढदिवस इथं साजरा होतोय आणि अने बघा अनेकांचे वाढदिवस साजरे होतात आणि होत राहतात परंतु प्रत्येकाच्याच वाढदिवसाला अन्नदान घडत असं नाही ज्याच्या पूर्वजन्मीच सुकृत असत म्हटलं जातं जल्म आम्ही बहु पुण्य केले तेव्हा भगवंताची कृपा असल्याशिवाय हे सर्व घडत नाही आज तिचा प्रथम वाढदिवसानिमित्त अन्नदान घडते ज्याने अन्नदान केले त्याचे कुळ शुद्ध झाले आज या लेकराच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान घडतंय तर हा परिवार यांचा कुळ शुद्ध होण्याचं काम भगवंत करत आहे कारण आज तुम्ही अन्नदान अशा ठिकाणी करताय धुकेलेलं अन्न देशाला पाणी उघड्याला वस्त्र आणि संतांची संगत अशा ठिकाणी तुम्ही अन्नदान करताय आज असणारे परमपूज्य वासुदेव नंदगिरी गुरुमोहनगिरी बाबाजी, बाबाजी या बाबाजींच्या अना अना या अनाथ आश्रमामध्ये बाबांच्या प्रेरणेने हे चालू असणारा अनाथ आश्रम या अनाथ आश्रम मध्ये या लेकरांना तुम्ही अन्नदान करताय खरं तर तुमच्या समोर ही दिसत असलेली कमी दिसत असतील लेकर अजूनही आपल्याकडे मुलं आहेत काही शिक्षणासाठी बाहेर परंतु आज अन्नदान करतात म्हणून या वृंदाला आपण सर्वांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया की तिचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचा आनंदाचं होत जाऊ ती हो ज्ञानी हो गुणी सद्गुणी होत जाऊ ज्ञानवंत गुणवंत कीर्तीवंत होत जाऊ अशीच पांडुरंग परमात्म्याने प्रार्थना करूया आणि पुन्हा एकदा तिला वाढदिवसाच्या लाख मोलाचा खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक